चाललो माझी भाषा.
नाही देवा.
जात असतो.
नाही देवा, तुमच्या चरणाची लागत असताना देवा मला सोडून जाऊ नका देवा. ती बानू धनगराची आहे, मी लिंगायत वाण्याची मुलगी आहे देवा.
त्या टायमाला तुला काही समजलं नाही का माझी भाषा?
ती बानू धनगराची, मी लिंगायत वाण्याची मुलगी.
तू मला वस्त्र द्यायच्या टायमाला विचार केला पाहिजे होता माझी भाषा राणी.
माझ्यावर सवत आणू नका देवा, माझा जेजूरगड वाटला जाणार देवा, माझ्या जेजूरगड वाटला जाणार आणि ती धनगराची कार्टी आहे देवा.
तुझा जेजूरगड तुला बाटू देणार नाही माझी भाषा.
नाही देवा.
12 वर्षानंतर जेजुरगडावरती मी येणार आणि धनगराची शवत आणणार आणि तुझ्या भेटीसाठी जरूर वापस येणार माझी भाषा.
देवा, सोडून जाऊ नका देवा मला.
जात असतो.
बर देवा, तुम्ही पण जाणार, मी पण लिंगायत वाण्याची मुलगी आहे देवा, म्हाळसा राणी.
हो,
मी पण आधी माया शक्ती आहे. तुम्ही कसे जाणार ते दुर्गड सोडून, मी सुद्धा पाहत असते देवा.
असं ना,
जा, तुम्ही कसे जाणार, मी पण आधी माया शक्ती आहे, लिंगायत वाण्याची मुलगी.
बरं जात असतो.
देवा.
आता किती मी आक्रोश केला भाषा.
नाही.